महिंद्रा मॅक्झिमोचं आपण आता रेडिएटर आणलं आहे. हे बघू शकता आपण रेडिएटर आणलं आहे, आता फिटिंग करतोय आपण. तर तुम्हाला फिटिंग करायचं आहे रेडिएटर बरोबर ह्या हुकमध्ये लावायचं आहे दोन्ही साईडला. मग याला चाकं लावून घ्यायचे तुम्हाला. सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला हे पाईप बसवायचं आहे, याचं क्लिप बसवायचं. मग तुम्हाला मग तुम्हाला हा पाईप लावून घ्यायचा आहे. असं तुम्हाला ते पाईप लावायचं बरोबर लेवलमध्ये. त्या ब्रॅकेटमध्ये तुम्हाला नट बसवायचा आहे दहाचा. ह्या साईडला पण तुम्हाला त्या ब्रॅकेटला न दहाचा नट लावायचा आहे. ते सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला हे ब्रॅकेट बसवायचं आहे, डबा बसवायचा आहे, डबाच्या खालचा पाईप बसवायचा आहे तुम्हाला, हवाला पाईप बसवायचा आहे. डब्याचे नट बसून घ्यायचे आहेत, साईडचे हे पाईप आहेत जे दोन्ही ते लावून घ्यायचे तुम्हाला. मग एअर काढायचं पाणी. सगळं झाल्यानंतर तुम्हाला मग हा एअरचा नट काढायचा तुम्हाला. इथून पाणी डब्यातून पाणी टाकायचं, तिथून पाणी येईल. मग तुम्हाला तो नट लावून घ्यायचा आहे. मग गाडी तुम्हाला चालू करायची. सगळं झाल्यानंतर गाडी चालू करायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.